टोपल्या टोपल्या घे, टोपल्या घे.
या इकडे सगळं तुला दाखवायला बुद्धी सवय.
पाच वाजल्यापासून आज आमच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. सगळं खायच्या वस्तू सगळ्या पाण्यामध्ये बुडालेल्या आहेत आणि आमच्या लेकरा बाळाला बॅग वगैरे सगळं आमचं खराब झालेलं आहे. आम्ही काय खावा काय राहावं आणि आम्हाला म्हणालेत की तुम्ही जा तलाठी येईन तेव्हा बोला.
शाळेत जायचे कशी तयारी केली?
सगळं पाण्यामध्ये गेलं, काय तयारी करणार आहे आम्ही? पाण्यानं वरच्या आंघोळी झाल्या, आता जायचं झेंड्याला असंच आम्हाला.
झाली का?
हो, आता जाऊन आल्या ग्रामपंचायतला, ते म्हणाले तर तलाठी साहेब येतील, ते तुमचे हे निवारण करतील. नाही झाला आमचा स्वातंत्र्य होणारही नाही. असेच मतदान यायला घेतात आणि नंतर तोंड दाखवतच नाही तर आम्हाला. आतापर्यंत आमच्या एकाही गल्लीमध्ये सुधारणा झालेली नाही.
आमच्या घरानं सगळं पाणी गेलं, गहू भिजले, लेकरं बाळं भिजले, रात्रभर झोप नाही. आम्ही कसं राहा? पंचायतमध्ये गेलं तर ते म्हणाले तर की घरं उच करून घ्या, पोट भराव की घरं उच करावं. आम्ही मतदानाला सगळे येतात आमच्या घरी, आमदार खासदार कोण माहिती येईना. आमचं ग्रामपंचायतमध्ये आम्ही सगळे पसारा घेऊन चालले आता. तिकडे चक भिजले, गहू मिहू येऊन फा आमच्या इथं. आम्ही काय नाही, आम्हाला काही समजेना आलंय.
सकाळी तीन वाजल्यापासून पाऊस चालू आहे. आमच्या घरानं पाणी झालं, सगळे गहू ज्वारी ग- गोदडे फिदडे सगळे भिजले, माल टाल सगळंच भिजलं. आम्ही खावाव काय राहाव काय? आता आम्ही काय करावं? सरपंचाला बोलायला गेलं तर सरपंच म्हणते आम्ही कोणीकडे काढून द्यावं? आम्ही काय की तिकडे मोठे मोठे लोक आहात त्याच्याकडे आम्ही पाणी काढून देत नाही, आम्ही काहीच करत नाही. म्हणजे कोणीकडे काढून द्यावं ते तुम्ही सांगा, आम्ही काय सांगावं त्याला? आम्ही काय करणार आहोत? उच करा म्हणाले, काय करा म्हणाले, तर आम्ही काय करणार आहोत? ची सोय नाही, पियाची सोय नाही, काय नाही. लेकरं बाळं सगळे असे गोदड्यावरचे ते सगळे भिजून गेले. वरच्या इकडे पाणी घालणं झाले, कोणीकडेच नाही ना. आमची नाली बांधून देईना झाले तर.